आपल्या देशात दररोज लाखो लोक रेल्वेनं प्रवास करतात. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी बुकिंग करताना बहुतांश प्रवाशांची लोअर बर्थची मागणी असते. साहित्य ठेवण्यासाठी सुलभ असलेला आणि पटकन रेल्वेमध्ये उतरण्यासाठी सोयीचा लोअर बर्थ सर्वच जण मागतात. मात्र रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आता याबाबतची नियमावली बदलली आहे. यापुढे ज्येष्ठ नागरिक, महिला आणि दिव्यांगांनाच लोअर बर्थ मिळणार आहे.
दररोज लाखो प्रवासी रेल्वेनं प्रवास करतात. त्यातच अनेकांचा लोअर बर्थचा आग्रह असतो, कारण लोअर बर्थवर इतर बर्थप्रमाणे चढ उतर करण्याची गरज नसते. तसंच बर्थखाली साहित्य ठेवण्याची सोय असते. स्टेशन आल्यानंतर तात्काळ उतरता येतं. त्यामुळं लोअर बर्थला सर्वांचीच मागणी असते. मात्र रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतचा निर्णय नुकताच जाहीर केलाय. त्यानुसार ज्येष्ठ नागरिक, महिला आणि दिव्यांग प्रवाशांसाठी लोअर बर्थ यापुढं राखीव ठेवण्यात येणार आहे. त्यांना प्राधान्यानं या सीट देण्यात येणार आहेत. त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान या घटकांना अडचणीचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला, विशेषतः गर्भवती महिला आणि दिव्यांगांची सोय होईल, हा त्यामागचा रेल्वे मंत्रालयाचा हेतू आहे.